बातमी समोर येते. महाराष्ट्रातले एकशे वीस यात्रेकरू केदारनाथ इथे अडकलेत. खराब हवामानामुळे परतीचा मार्ग बंद झालाय, त्यामुळे केदारनाथ येथे महाराष्ट्रातील एकशे वीस यात्रेकरू हे अडकलेले आहेत. उत्तराखंड सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे, मात्र खराब हवामानामुळे परतीचा मार्ग बंद झालाय आणि त्यामुळे या ठिकाणी एकशे वीस यात्रेकरू हे अडकलेत. तर महाराष्ट्रातले एकशे वीस यात्रेकरू केदारनाथ इथे अडकलेत. केदारनाथ इथे ते गेले होते. यावेळेस खराब हवामानामुळे परतीचा मार्ग बंद झालाय, त्यामुळे हे सर्व यात्रेकरू त्या ठिकाणी अडकून पडले. दरम्यान महाराष्ट्र सरकार यात्रेकरूंच्या संपर्कात आहे आणि त्यांना लवकरात लवकर मदत केली जाणार आहे. महाराष्ट्रातले एकूण हे एकशे वीस यात्रेकरू आहेत. तर उत्तराखंड सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सरकार या सर्व यात्रेकरूंच्या संपर्कामध्ये आहे आणि उत्तराखंड सरकारकडून सुद्धा मदतीची अपेक्षा आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, या ठिकाणी एकशे वीस यात्रेकरू हे अडकलेले आहेत. आपल्यासोबत गोपाळ मोरे यात्रेकरू जोडलेले आहेत. गोपाळजी, नेम तुम्ही या ठिकाणी अडकलेले आहात, नेमका हवामानामध्ये कसा बदल झाला आणि हा कधी लक्षात आला तुमच्या?
सर, हवामानामध्ये बदल होण्याचं कारण म्हणजे इथे तर हवामान कंटिन्यू चेंजेस होत असतो.
हम्म
आम्ही यात्रा चालू केली त्या दिवशी म्हणजे हवामान एकदम स्वच्छ होतं आणि क्षणात हवामान बदलल्यामुळं रात्री साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान जोरदार असा पाऊस, हिमवृ याची हिमवृष्टी नव्हती, पाऊस असा चालू झाला आणि त्या पाऊ पावसामध्ये जसं दोन हजार तेराला जसं केदारनाथमध्ये <clears throat> डोंगर दऱ्या सगळे खाली आलेले आहेत त्या पद्धतीने येण्याला चालू झालं आणि आम्ही मध्येच अडकलो. आम्ही अडकल्यानंतर आमच्या बरोबर काही पन्नास एक जणांची टीम होती, ते आम्ही स्वतःहून त्यांना रेस्क्यू करून व्यवस्थित एकदम सुरक्षित स्थळी घेऊन आलो.
हम्म
आणि दुसऱ्या दिवशी आमची सुद्धा टीम होती, ती थोडी वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागल्या गेल्यामुळं आम्हाला आणि त्यांची भेट न झाल्यामुळं ते व्यवस्थित दुसऱ्या दिवशी दोन आमचे हेलिकॉप्टरनी निघून गेले.
जी मात्र गोपाळजी, आता तिथली स्थिती काय आहे? तुम्ही सुरक्षित ठिकाणी सर्वजण आहात का?
आता सर आम्ही तसेच एकदम सुरक्षित ठिकाणी आहोत, पण आम्हाला खाली येण्यासाठी जे मार्ग आहेत, पाय पायदल मार्ग किंवा घोडदल मार्ग, हा पूर्णपणे ब्रिज वगैरे सगळं तुटून नासधूस झालेले आहे. तर आम्ही आता फक्त हेलिकॉप्टरच्या हेलिपॅड पर्यंत आम्ही सकाळी जाणं, सकाळी पाच वाजल्यापासून आणि संध्याकाळी दहा वाजता रिटर्न येणं रूमवरती, एवढंच आमचं दिनक्रम चालू आहे. इथं आमची परिस्थिती एवढी हेळसांड आणि इथली माहिती परिपूर्ण दिली जात नाही.
जी
आता आमच्या संपर्कामध्ये कार्यसम्राट आमदार महाराष्ट्राचे गो भरतशेठ गोगावले साहेब, त्यांचे चिरंजीव विकास गोगावले जे कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र शिवसेनेचे, ते सतत संपर्कात आहेत.
जी मात्र गोपाळजी, तुम्ही संपर्क कुणाला केलेला आहे का मदतीसाठी?
त्यांचे असे
तुम्ही कुणाच्या संपर्कात आहात का?
हा, तटकरे साहेब आहेत, पण आम्हाला आता खरोखर मदतीची अशी अपेक्षा आणि इथलं गव्हर्नमेंट आमच्यापर्यंत ती मदत आमच्या महाराष्ट्राची पोहोचवून देत नाहीत. आम्ही खरंच म्हणजे अडचणीमध्ये आहोत. आम्हाला कसं तरी याच्यातून सुटलं पाहिजे. तटकरे साहेबांचा पण सकाळी फोन आलेला, ते सुद्धा विवंचनेमध्ये आहेत, पण इथलं गव्हर्नमेंट त्यांना चुकीची माहिती देत आहे. कारण इथं ऍक्च्युली बाराशे ते चौदाशे लोक इथं अडकलेले आहेत आणि ते तीनशेचे फक्त आकडा कळतंय की आम्हाला बाहेरून फोन येतात की तीनशेचा आकडा, तर बोललो तीनशे नाही आहेत, इथे बाराशे ते पंधराशे आमच्या संगती अडकलेले आहेत वेगवेगळ्या राज्यातली.
बरं
आपल्या महाराष्ट्रातले जवळजवळ एकशे वीस लोक अडकलेले आहेत, त्याच्यामध्ये वयोवृद्ध स्त्रिया आहेत, आजारी आहेत, लहान मुलं आहेत. आम्हाला सुद्धा प्रश्न पडला, कारण आम्हाला जाण्यासाठी आम्ही निघालो, आमच्या घरची वाट बघतायत, फॅमिली सगळे वाट बघतायत, पण आम्हाला आता ही समोरचं दृश्य बघून आम्हाला इथून निघूसं वाटत नाही, अशी परिस्थिती आहे साहेब.
जी, मात्र गोपाळजी, तुम्ही किती तासापासून या ठिकाणी अडकलेले आहात आणि आणि अन्न पाण्याची काही व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
सर, तसे आता आमच्याकडचे पैसे पण संपलेले आहेत, कारण इथे पैसे द्या आणि घ्या. इथले काही दहा टक्के लोक चांगले आहेत, गव्हर्नमेंट थोडंसं दाखवण्यासाठी ते कुठे कच्चं अन्न आणतंय, कुठे फळं आणतंय, त्याचे व्हिडिओ शूट करतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतंय.
ठीक आहे
पण इथे ऍक्च्युअल परिस्थिती एकदम म्हणजे एकदम चुकीची आहे साहेब.
जी गोपाळजी, धन्यवाद.
हा, आम्ही अडचणीमध्ये आहोत. आमची विनंती आहे महाराष्ट्र राज्य सरकारला, कारण महाराष्ट्र राज्य सरकार अशा पद्धतीचे की विशाल गरवाल जी हानिकारक जे गाव उठलं रात्री, आमचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब रात्री पाच वाजता तिथे जाऊन खुर्ची मांडून बसून ते त्यांना अडचणीतनं सोडवलं.
ठीक आहे
तसं इथं आम्ही बघतोय तर इथलं सरकार एकदम सरकार ठप्प आहे इथलं, तसं आम्हाला काही अनुभव आला नाही.
ठीक आहे ठीक आहे
आमचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब सुद्धा ह्या तोडीचे असताना सुद्धा इथे आम्ही अनुभव.
ठीक आहे गोपाळजी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तुम्हाला लवकरात लवकर मदत मदत मिळावी हीच अपेक्षा.